Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष खूप सुखा समाधानाचं, शांतीचं आणि खूप भरभराटीचं आणि धनधान्याचे प्रतीक राहो अशी मी महाकालेश्वरला प्रार्थना करते आणि या नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा देते. तर सर्व मनोकामना तुमच्या स्वामी महाराज खूप लवकरात लवकर पूर्ण करो अशी मी स्वामींना प्रार्थना करते. तर हॅपी न्यू इयर दोन हजार पंचवीस माझ्या सर्व भाविक भक्तांना. तुमच्या बऱ्याच काही गावांच्या कमेंट्स, खूप खूप गावांच्या कमेंट्स येतात आणि डेलीच्या ज्या कमेंट्स आहेत, देवरगाव, बीड, आकुर्डी, बऱ्याच काही ज्या नेहमीच्या कमेंट्स आहेत तर त्या रोजच्या रोज कमेंट्स करतात. तर त्यांना सर्वांना मी मनापासून धन्यवाद करते आणि सर्वांना माझ्या यूट्यूबच्या प्रत्येक फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण हे नवीन वर्ष या स्वामींचा हा अध्याय आहे जो सर्व इच्छा पूर्ण करणारा आहे. तर आपण नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या या अध्यायाने करूया, श्रवण करून करूया. म्हणजे स्वामी महाराज आपल्यावर वर्षभर काय की जो ज्या जन्मात आपला जन्म हो, हर प्रत्येक जन्मात तर स्वामी आपल्यावर कृपा करत राहो आणि त्यांची आपल्याला सतत प्रत्येक जन्मात आठवण राहो अशी आपण स्वामींना प्रार्थना करत आहोत. तर स्वामींचा हा अध्याय अत्यंत चमत्कारिक आणि सर्व इच्छा, प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा आहे. तर तो अध्याय आहे सातवा. मागच्या वर्षी पण मी हा अध्याय सातवा तुम्हाला श्रवण करून दिला होता. बऱ्याच काही गावांच्या कमेंट्स आल्या त्या दोन हजार चोवीसमध्ये, तर आता दोन हजार पंचवीस आहे. तर आपण या अध्यायानेच, स्वामींच्या या अध्यायाने आपण नवीन वर्षाची सुरुवात करूया. आजच्या दिवशी आपण हे इंग इंग्रजी म्हणजे महिन्यातलं हे आपलं दोन हजार पंचवीस आहे. खरं तर आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून सुरू होतं, पण या नवीन वर्षाची सुरुवात पण आपण खूप काही चांगल्या प्रकारे करू शकतो. तर कोणाचं मन आपण या नवीन वर्षात काहीतरी प्रतिज्ञा या प्रार्थना करून पण आपण करू शकतो की आपण कोणाचं मन दुखवायचं नाही, चांगले सत्कर्म करत राहायचे, मुक्या जनावरांची सेवा करायची, फुलं झाडं, बेलाची झाडं यांची सेवा करायची, पवित्र वृक्ष, पवित्र तीर्थस्थानी आपण काहीतरी वृक्ष लावायचे, म्हणजे आपल्याला त्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर नवीन वर्षात काय दररोज आपण नित्य कर्म सेवेने, चांगल्या सेवेने, चांगल्या कर्माने, चांगल्या वाणीने, चांगले समोरच्याच्या बोलण्याने आपण करू शकतो. दररोज आपण कोणाचं मन दुखवायचे नाही, हे दररोज आपण नित्यसेवेत आपण हे लिहून घ्यायचं आपल्या डिक्शनरीमध्ये. म्हणजे आपण कोणाचं मन दुखवलं नाही तर भगवंत आपल्यावर लवकर प्रसन्न होतो. कोणाची निंदा करायची नाही, चुगली चाळी करायची नाही, याच्याने आपले सर्व पुण्य वाया जाते. तर नवीन वर्षाची सेवा आपल्या मनातल्या इच्छा, ज्या तुमच्या इष्ट देवता असेल, तुमची ज्याच्यावर श्रद्धा असेल तर त्या देवतेला प्रार्थना करायची, दिवा अगरबत्ती लावायची, गोडधोड बनवायचं घरात आणि नैवेद्य म द्यायचं भग देवांना. तर आपण या नवीन वर्षाची सुरुवात खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. या दिवशी आपण नॉनव्हेज वगैरे खायचं नाही. काही नवीन वर्षाची सुरुवात कैची, कातर, काळे कपडे असे परिधान करून आपल्याला करायची नाही आहे. कोणाशी भांडण, वादविवाद करून आपल्याला करायचं नाही आहे. तर आपण नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या प्रकारे करूया. तर सर्वांना माझ्याकडून हॅपी न्यू इयर. तर आता आपण अध्यायाला सातव्या सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघहरणा लोकपाला सर्वेशा. आपुल्या कृपा करून अल्पवर्णिले आपुले गुण. श्रोती द्यावे अवधान, श्रवणी आदर धरावा. अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थचरणी जयाजी भक्ती. स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणूनी येती परब्रह्म. वेदांत आवडे तयासी, श्रवण करीती दिवस निशी. हेरळी करादिक शास्त्रांशी वेतने देऊन ठेविले. त्या समयी मुंबापुरी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती. कैकांचे भ्रम दवडिले, परधर्मोपदेशका जिंकिले. कुमार्ग वर्तीयसा आणिले सन्मार्गावरी तयानी. त्याशी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला. नृपापोटी बहुत करुणी खटपटी बुवासी शेवटी आणिले. नृपा आवडे वेदांत बुवा. त्यात पारंगत भाषणे श्रोता यांचे चित्त आकर्षण घेती ते. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेणे अंतरी. नृपती बहु सुखावे. अमृतानुभवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात. कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे त्यांचे करुणी विवरण संतोषित केले सर्वजण. तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याता वाढली लोकांत, स्तुती करीती जनसमस्त. सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. जे भक्तजनांचे माहेर, प्रत्यक्ष दत्तांचा अवतार ते समर्थ यतीश्वर. अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होती तयावेळी. पहावया येतीची लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण. काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकुनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती. पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणे हा तो वेडा संन्यासी. भुरळ पडली लोकांसी लागले व्यर्थ भक्तीशी याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वर रूप म्हणता यती आणि करिता त्यांची भक्ती. परी हा भ्रम तुम्हा प्रती पडला असे सत्याची. पाहून तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलूनी पातले आपुल्या स्वस्थस्थानी. विकल्प पातला मनी स्वामीसी तुच्छ मानिती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघे जण तेही निद्रास्त जाहले. निद्रा लागली बुवाशी लोटुलिया काही निशी. एक स्वप्न तयाशी चमत्कारिक पडिलेसे आपुलेसी.
वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी. त्यातून एक दंश आपणासी करीतसे. ऐसा पाहून ब्रह्मचारी खडबडूनी उठले लौकरी. बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलवे. जवळे होते जे पारशी जागृती आली तयाशी. त्यांनी धरुनी बुवासी सावध केले त्यावेळी. हृदय धडाधड उडू लागले धर्म शरीर झाले ओले. तेव्हा पारशानी पुसले काय झाले म्हणून. मग स्वप्नीचा वृत्तांत तयाशी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी. पुसता मागील प्रश्नांसी गदगदाम स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर. ब्रह्मापद तदाकार होण्याविषयी अंतर. तुझे जरी इच्छित असे तरी स्वप्न देखून. वृश्चिकांसी काय म्हणून भ्यालासी जरी वृथा. भय मानुतोसी मग ब्रह्मपद जाणू जाणसी कैसे. ब्रह्मापद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे फुकट हाता नयेची. ब्रुवांपती पटली खूण धरिले तत्काळ स्वामीचरण. पे प्रेमाश्रून भरले नयन कंठ झाला सदातीत. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला गळून ब्रह्मापदा योग्य झाले. स्वामी चरित्र महासागर त्यातून मुक्ते निवडून. सुंदर त्यांचा करुनिया हार अर्प अर्पी शंकरा विष्णू कवम. इत श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत. भाविक भक्त सप्तो सप्तमो अध्याय गोड हा. श्रीराज श्री राजाधिराज योगराज श्री स्वामी राज समर्थ पर्णम नमस्तू. तर मित्रांनो, इथे हा स्वामी चरित्रमधला अध्याय सातवा समाप्त झालेला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा छोटासा अध्याय आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने स्वामींच्या अकरा माळी करूया. तर अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र पण श्रवण करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी.